Hallelujah. Thank you, Jesus. देवाचं वचन सांगतं, हे तरुणा, तारुण्यामध्ये निर्माणकर्त्याचं स्मरण कर. रिखाना रामा सिंध रोबो सिखेन रोबो. तुझ्यामध्ये तर आग आहे, तुझ्यामध्ये ऑलरेडी आग आहे. रिखाना रबा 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 सिंध रोबो सिखेन robo. I release fire, I release fire. ओ प्रभूची आग जी आहे तिला विझवू देऊ नकोस, पवित्र आत्म्याला विझवू देऊ नकोस. प्रभू म्हणतो, हे तरुणा, तारुण्यामध्ये निर्माणकर्त्याचं स्मरण कर. ओ प्रभू म्हणतो, तू सैन्य आहेस, माझ्या राज्याची वाढ करण्यासाठी तू एक झुंड आहेस. Receive it, receive it in the mighty name of Jesus. Spirit of accident, अपघाताच्या आत्म्याला मी येशूच्या नावात थांबवतो. अपघातातून तू वाचलेला आहेस, बरोबर आहे का? कधी
सहा वर्ष.
काय झालं?
म्हणजे जो सोबतचा माणूस होता, मी झोपला होता आणि ते पण मी झोपल्यावर ते झोपू लागले. एकशे वीस फूट अंतर आहे सतमंगला, अं, केरलामध्ये सतमंगलम नावाचा घाट आहे. छत्तीस टन छत्तीस दरी आहे. अगदी गोष्टीला त्याला झोप लागली, गाडी तिकडनं खाली. तेव्हा बचावलं बचावलं म्हणजे ते त्यालाही जाग आली आणि झटका लागल्यानंतर मला, तेव्हा मला मार पण लागला होता, पण आमची गाडी खाली गेली.
जाणार होती पण गेली.
Sure.
Praise the Lord.
Amen.
मी याच्या आधी भेटलो का?
कधी
पास्टर, तुम्ही सांगितलं मला?
नाही नाही.
हालेलुया.
Hallelujah.
कुठे असतात?
मी येवल्याला राहतो. फर्स्ट टाइम आलो या चर्चला पण पण फर्स्ट रनचा आणि अं, हे जे आहे याच म्हणजे आता बाकी कुठं बघायचं नाही, यातच इन्व्हॉल्व व्हायचं आणि यात.
चर्चलाच पहिल्यांदा आले तर पास्टर काय सांगणार मला?
Amen.
त्याचा परिवार आहे हा.
हालेलुया. हे निवडलेलं पात्र आहे
Yes.
आणि तुझ्यामध्ये देवाची आग आहे, परंतु तिला पेटवायचं आणि म्हणून तुला सैतान मारणार होता, मला पण मारणार होता. कधी माहितीये? जन्म झाला तेव्हाच. मी जन्म झालो त्याच वेळेस मेलो होतो. काही समयातच मी मेलो होतो, माझा श्वास बंद झाला होता. आणि माझी आई सांगायची की डॉक्टरांनी जसं देवाने आदाम हवेमध्ये श्वास फुंकला तसा डॉक्टरांनी माझ्यामध्ये श्वास फुंकला आणि मी जिवंत झालो. हालेलुया. कारण सैतानाला माहित होतं मी जन्माला येईल तर सैतानाची अशीच वाट लावेल, सत्य सांगून वाट लावेल आणि लोकांच्या जीवनामध्ये नरक खाली करेल आणि स्वर्ग भरेल.
Amen. Amen.
तसंच या बाबाला संपवणार होता. मला माहित नव्हतं, मी तर मुंबईला असतो.
परंतु देवाच्या आत्म्याला माहित होतं याचा ऍक्सिडेंट होत झाला होता आणि देवाने याला मरणातून वाचवलं. Praise the Lord. देवाने वाचवलं याच्यासाठी की तू देवाची सेवा करावीस. मी हे नाही म्हणत की तू फुल टाइम पास्टर बन. मी सतरा अठरा नव्हे तर वीस ते बावीस वर्ष मी नोकरी करून सेवा केली. आज मी फुल टाइम सेवा करतोय, परंतु पाचारण ओळख. God is going to use you mightily. आणि तू देवाची सेवा करशील, देव तुझ्या लेकरांना पत्नीला आशीर्वाद.
Amen.
Thank you, Jesus. Lord, I bless them. I release anointing upon them. Spirit of death, I command you, leave his life and future in the mighty name of Jesus. And Lord, पती पत्नीच्या रिलेशन मध्ये जे काही अडखळणं आहे, सैतान जे काही तुमच्या भावनांमध्ये खेळत आहे, spirit of which spirit is attacking your emotions, I bind that spirit right now in the mighty name of Jesus. Lord, bless this woman, bless this man, bless their child abundantly for your kingdom and your glory. Hallelujah.